नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar dg9. जुनं ते सोनं असं आपण कायम म्हणतो आणि ते अगदी खरंय, कारण 80च्या दशकातलं ज्येष्ठ नाटककार jaywant dalvi यांच्या लेखणीतून साकारलेलं आणि मराठी रंगभूमी गाजवणारं एक नाटक म्हणजे purush. केवळ स्त्रीच्या संघर्षाची गाथा नसून पुरुषी मानसिकतेचे विविध पदर उलगडून सांगणारं असं हे नाटक. ज्येष्ठ नाटककार jaywant dalvi यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने पुन्हा एकदा रंगभूमीवर आले. त्या काळी सुद्धा दिग्गज कलाकारांची फौज या नाटकातून आपण पाहिली आणि आता सुद्धा दिग्गज कलाकार या नाटकाच्या निमित्ताने आपण आपल्या रंगमंचावर पाहतोय. आणि आज याच कलाकारांशी आपण नाटकाच्या निमित्ताने खास गप्पा मारणार आहोत. आणि आज आपल्यासोबत आहेत नाटक, चित्रपट, मालिका यामध्ये विविध अंगी भूमिका साकारणारे सुप्रसिद्ध अभिनेते awinash narkar, गोड गुणी अभिनेत्री spruha joshi, विविध अंगी भूमिका साकारणाऱ्या अनुपमा ताकमोगे, अभिनेत्री नेहा परांजपे आणि अभिनेते निषाद भोईर. मी तुमच्या सगळ्यांचं आकार परिवारात खूप मनापासून स्वागत करते.
धन्यवाद.
आणि purush या नाटकाची आत्ता खूप चर्चा चालू आहे. अविनाश सर, तुमच्यापासूनच सुरू करते. अण्णासाहेबांचं यामधलं एक मुख्य पात्र आहे. जसं म्हटलं की पुरुषांचे वेगवेगळे कंगोरे असतात, मानसिकता आपण म्हणतो, पण तुमच्या भूमिकेचं पण एक वेगळेपण आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
काय म्हणूया, समाज हा पहिला डोक्यामध्ये ठेवणारा असे याची व्यक्तिरेखा आहे बेसिकली. आणि सर्वस्व अर्पण केलेलं आहे त्यांनी. आणि खूप काय म्हणूया, तत्वनिष्ठ, तत्ववेत्ता असा हा माणूस आहे. पण ज्या वेळेला ही काही मंडळी जी असतात, जसं तू आता म्हणालीस की प्रत्येक व्यक्तिरेखेला अनेक कंगोरे असतात, तर jaywant dalवींच्या प्रत्येक व्यक्तिरेखेला अशाच बाजू असतात अनेक. तर अण्णांची व्यक्तिरेखा देखील तशीच आहे. तो घरी आपल्या म्हणजे स्त्रियांविरुद्धचे अत्याचार, स्त्रियांविरुद्धचे अन्याय, सगळ्या समाजावरचा अन्याय ह्या विषयी अगदी पोटतिडकीने आणि तळमळीने बोलणारा हा माणूस आहे. पण ज्या वेळेला त्याची <laughs> आपण म्हणूया म्हणजे तोही एक पदर खूप छान पद्धतीने दळवीने आणलेला आहे की त्यांनी काय म्हणूया, नवऱ्याने टाकलेल्या बाईशी लग्न केलेलं आहे, तिचा उद्धार केलेला आहे, पण त्याचा पुनरुच्चार करून करून तो त्या बाईला इतका त्रास होतोय त्या गोष्टीचा की ही माणसं अशी असतात की स्वतःचे ढोल वाजवण्यात purush कसे माहीर असतात की मी काय केलं, कसं केलं, काय वगैरे. तर मला असं वाटतं की अनेक पदर आहेत. हे पदर मला असं वाटतं की मी इथे असे उलगडून सांगणं त्यापेक्षा ते रंगमंचावर पाहणं आणि त्या व्यक्तिरेखेतनं ते तुमच्या पुढे साकार होणं ही जरा त्याची गंमत जास्त आहे. म्हणजे ते बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत ते इथे सांगतात असं येणं जरा कठीण आहे थोडंसं.
बरोबर.
पण अतिशय मला ही व्यक्तिरेखा साकारताना खूप आनंद होतो, खूप समाधान मिळतं. आणि समाधान मिळतं ज्यावेळेला येणाऱ्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया खूप छान छान मिळतात त्यावेळेला. आणि ह्या एकंदरीतच नाटकाचा विषयच जो कधी न शिळा होणारा, म्हणजे इतका पुढच्या काय म्हणजे पुढचं द्रष्टेपणाने लिहिलेलं गेलेलं नाटक आहे असं मला वाटतं. 40-45 वर्ष होऊन गेली तरी अजूनही विषय ताजा काय, आपण त्या बाबतीत शिळे झालो तसं म्हणावं लागेल बेसिकली. सो अण्णांची व्यक्तिरेखा तशी मला सांगता येणं जरा कठीण आहे.
बरोबर. नाही, एक प्रश्न विचारेल, म्हणजे आता हे नाटक आधी झालेलं आहे त्यामुळे ती भूमिका चंद्रकांत गोखले यांच्यासारख्या ज्येष्ठ अभिनेत्याने साकारली होती, पण ती साकारताना काय आव्हान वाटलं?
बरं, हां, बरं. आव्हान एकतर jaywant dalवींच्या प्रत्येक व्यक्तिरेखा नाटकातल्या ह्या एक प्रत्येक नाटकासाठी एक आव्हान असतं. मग ती अगदी छोटी व्यक्तिरेखा असली तरीसुद्धा, म्हणजे ती छोटी आहे लेंथने म्हणून तिच्याकडे सहज असं बघून चालत नाही. त्या व्यक्तिरेखेच्या आत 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 इतके शिरलेले असतात दळवी लिहिताना जयवंत काका. तर एकतर ते आव्हान तर होतंच, ती व्यक्तिरेखा साकारणं, आणि प्लस ही व्यक्तिरेखा चंद्रकांत गोखलेंसारख्या दिग्गज कलावंताने आणि त्यांनी केलेली आहे. तर एकतर पहिली गोष्ट काकांची काम मी पाहिलेलं नव्हतं, म्हणजे आम्ही तर अगदी 9वी 10वीला वगैरे होतो नाटक आलं त्यावेळेला. त्याच्यानंतरसुद्धा मी बघण्याचं हे केलेलं नव्हतं, झालं नाही माझ्याकडनं. पण जेव्हा हे नाटक विचारलं गेलं आणि मी नाटक आधी वाचलं होतं, ते वाचल्यानंतर पुन्हा आमच्या तालमी सुरू झाल्या. त्यावेळेला असं वाटलं की काय करून ठेवलं गेलेलं आहे, काय करून ठेवलेलं आहे याच्याही पेक्षा याच्यात मला आता जे दिसतं आहे त्या गुहेत शिरणं फार महत्त्वाचं आहे. कारण मी जर दोन गोष्टी डोळ्यासमोर ठेवल्या आणि प्रयत्न केला तर ते काही होणार नाही. त्यामुळे मी माझ्या पद्धतीने त्या व्यक्तिरेखेचं बाह्यांग, त्याचं अंतरंग हे सगळं उलगडून पाहण्याचा प्रयत्न केला आणि त्याप्रमाणे मी ही व्यक्तिरेखा साकारत गेलो.
नक्की. स्पृहाताई, मी तुला विचारेल, अंबिका म्हणजे असा रोल, अशी भूमिका मिळणं हे प्रत्येक कलाकाराचं एक स्वप्न असतं. ती भूमिका तुझ्याकडे आली तेव्हा तुझी काय प्रतिक्रिया होती?
जी कुठल्याही अभिनेत्याची किंवा अभिनेत्रीची असली असती तीच. मी अत्यंत आनंदित झाले. मी काहीही इतर न विचार करता मी हो म्हणून टाकलं पहिल्याच फोनला. मला विचार म्हणजे एका सेकंदाचाही करावा लागला नाही. मला जेव्हा शरद काकाचा फोन आला की हे नाटक करणार का, तर आणि हे बोलल्या क्षणी sharad ponkshe इथे हजर झालेले आहेत, त्यांचं आपण जोरदार स्वागत करूया.
<laughs>
नाव घेता क्षणी गुलाबरावांची एंट्री.
एंट्री झाली. मी हे सांगत होते की काय वाटलं या भूमिकेसाठी विचारल्यानंतर, की मला ॲब्सल्युटली विचारच नाही करावा लागला. मी लगेच हो म्हणून टाकलं, कारण एकतर एवढी सशक्त व्यक्तिरेखा करायला मिळणं हेच आधी मुळात कुणासाठीही आनंदाचीच गोष्ट आहे, अभिनेता अभिनेत्री म्हणून. आणि इतके वेगवेगळे पैलू आहेत, इतका ग्राफ आहे तिचा, प्रत्येक सीन बाय सीन त्या मुलीचा ग्राफ बदलत जातो आणि ती काय कमाल रिॲक्ट होत जाते येणाऱ्या प्रसंगानुरूप प्रत्येक गोष्टीला. सो एकतर मुळात पहिली गोष्ट म्हणजे वाटतच नाही की हे 40 वर्षांपूर्वीचं नाटक आहे. असं वाटतं की जसं अविकाका पण म्हणाला की आत्ताच्या काळात ते घडतंय की काय, फक्त कपडे आम्ही त्या काळातले घालतोय म्हणून आता याच्यावर विश्वास ठेवावा असं वाटतो की हे 82 सालचं नाटक आहे, म्हणजे 82 साली रंगमंचावर आलेलं आहे. पण अदरवाईज वाक्य म्हणून, त्यातला विषय म्हणून, व्यक्तिरेखांचे स्वभाव धर्म म्हणून, वृत्ती म्हणून कशातही काही फरक पडलेला नाही. आणि रोज नवा प्रयोग करायला मिळतोय, रोज नव्याने त्या अंबिकेला भेटायला मिळतंय. आणि अजूनही आम्ही आता आज आमचा 15वा प्रयोग आहे आणि अजून आम्ही सगळेजण, मला ते फार भारी वाटतं की आम्ही अजून आत्ता काल आम्ही फोनवर एकमेकांशी बोलत होतो मी आणि शरद काका, तेव्हा पण आम्ही सीनविषयी नव्याने काय आणखीन करून बघता येईल का ह्याची चर्चा केली. सो रोजच्या रोज काही ना काहीतरी नवीन त्या व्यक्तिरेखेमध्ये सापडतंय, गवसतंय. सो फार चांगला आनंददायी प्रवास आहे. आणि प्रेक्षकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या एवढ्या भारावून टाकणाऱ्या आहेत, म्हणजे सुन्न होतात प्रेक्षक एक क्षणासाठी नाटक संपल्यानंतर. त्यामुळे प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आहेत त्या एवढ्या भारावून टाकणाऱ्या आहेत, सुन्न असतात प्रेक्षक एका काही क्षणांसाठी नाटकाचा पडदा शेवटचा पडल्यानंतर. आणि ज्या पद्धतीने भेटायला येतात ते कमालीचं आहे. म्हणजे एक परिपूर्ण अनुभव घेऊन ते रंगमंदिरातून बाहेर जातात. आणि मला फार आनंद आहे की अशी टीम मिळून हे नाटक आम्ही सादर करतोय. फार जबाबदारीने तो विषय मांडणारी ही सगळी टीम आहे. आमच्या राजन सरांनी फार चांगलं बसवलंय नाटक. सो फार मजा येते प्रयोग सादर करायला.
मला वाटतं प्रेक्षकांसाठी सुद्धा तुम्हा सगळ्यांना एकत्र पाहणं ही एक वेगळी पर्वणी आहे. आणि नाटकात जशी गुलाबरावांची एंट्री होते तशी आत्ता आपल्या मुलाखतीत सुद्धा शरद सरांची एंट्री झालेली आहे.
धक्के देतात प्रत्येक वेळेला ते आल्यानंतर.
तर sharad ponkshe सरांना मी विचारणार आहे, खरं आधी तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
तुम्ही अभिनय पण करताय, म्हणजे अभिनेता म्हणून सुद्धा या नाटकात आहात, पण निर्मात्याची पण एक मोठी जबाबदारी तुम्ही पेलताय. तर हे शिवधनुष्य म्हणजे दोन्ही भूमिका तुम्ही कशा सांभाळताय?
अभिनय मी एकटाच करतोय, गुलाबरावची भूमिका मी एकटाच करतो, पण निर्माते आम्ही तिघं जण आहोत. मी, संतोष काणेकर आणि श्रीकांत तटकरे असे तिघंजणं आहोत आम्ही. त्यामुळं निर्मितीचं जे सगळं आहे ते आम्ही तिघांनी वाटून घेतलेलं आहे. स्टेजवर काय होतं त्या क्रिएटिव्हिटीमध्ये निर्मात्याचं जे कॉन्ट्रीब्युशन असते ते माझं आहे. बाकी तारखा लावणं, दौरे लावणं, प्रयोग करणं, बाकी सगळं ते दोघं जणं करतात. त्यामुळे त्याचं एवढं टेन्शन नाही आहे. आणि पहिल्या प्रयोगापासूनच प्रेक्षकाचा उदंड प्रतिसाद मिळाल्यामुळं निर्माता म्हणून आम्ही तिघंही खुश आहोत. आता भूमिकेबद्दल तर 5-7 वर्षांपूर्वी या नाटकाचा पहिला अंक बसवला गेला होता आणि मीच गुलाबराव करत होतो तेव्हा. आणि काही कारणामुळं ते नाही झालं. त्या 10-12 दिवसाच्या तालमीनंतर ते तिथंच सगळं बारगळलं. काही अशी आपल्या कारकिर्दीमध्ये अशी काही नाटकं, काही भूमिका असतात आपल्याला की ज्या भूमिका एकदा तरी कराव्यात अशी इच्छा असते. जसं मला नटसम्राट कायम करावं असं वाटतं किंवा मला बॅरिस्टर कायम करावं असं वाटतं, की असे काही चॅलेंजिंग रोल आहेत जे आपल्याला आपला कस लावतात, एक आव्हान म्हणून ते करावं, स्वीकारावं. आणि ते खूप उत्तुंग व्यक्तिमत्वांनी, खूप उत्तुंग अभिनेत्यांनी त्या काळात गाजवून, इतकं गाजवून त्यांचा ठप्पा बसलेला आहे. म्हणजे ही भूमिका म्हणजे हे असं ते समीकरण आहे. तर ते समीकरण बाजूला ठेवून आपल्याला एक्सेप्ट करणं लोकांनी, म्हणून ते चॅलेंजिंग असतं. त्यातली ही एक भूमिका होती पुरुषमधला गुलाबराव, त्यामुळं तो करायचा होता. आणि ते नेमकं jaywant dalवींचं जन्मशताब्दी वर्ष माझ्या डोक्यात होतं हे करायचं, पण मी त्या दृष्टीने काही विचार केला नव्हता. आणि अचानक मला श्रीकांत तटकरेचा फोन आला की purush आणि कालचक्र अशा दोन नाटकांच्या संपूर्ण राईट्स, जे हक्क जे असतात ते आपल्याला मिळालेले आहेत, तर पण तुम्ही असाल तरच मी हे धाडस करेन. आणि मी हिमालयाची सावली आधी करणार होतो, पण समोर ते झालं नाही माझ्याकडनं, ते काही कारण आहेत त्याला. आणि मग माझं मोरया प्रोडक्शनतर्फे मी नथुराम केलं, मग मोरया प्रोडक्शनतर्फे मी बंजारा नावाचा सिनेमा केला एवढा मोठा, जो आता एप्रिलला रिलीज होईल. त्यामुळं मला माझं प्रोडक्शन थांबवायचं नव्हतं. निर्मिती क्षेत्रात उतरलो आहे तर सातत्याने निर्मिती नुसती एखादी करून थांबून नाही चालत, ती सातत्याने चालू राहिली पाहिजे. तर मला नाटक तर करायचं होतं. मग मी हिमालयाची सावली नाही म्हटल्यावर एक नवीन स्क्रिप्ट पण वाचलं मी, फ्रेश एकदम, पण तेही काही गाडी ती जमली नाही की. आणि मग मी तटकरेला फोन केला, म्हटलं प्रोड्युसर कोण आहे? तो मला मी आणि संतोष आम्ही दोघं करणार आहोत. तर म्हटलं मी माझं प्रोडक्शनतर्फे पण मला करायची इच्छा आहे. ते मला आम्हाला आनंदच आहे, आपण तिघं मिळून करू. आणि अशा तऱ्हेने मी त्याचा निर्माता झालो आणि ही भूमिका जी माझी इच्छा होती करायची ती आज पूर्ण झाली आणि गुलाबराव मला करायला मिळाला.
गुलाबराव करताना मला ना खरं सांगू, मला ना फार अडचण आली नाही, कारण मी गेली कित्येक वर्ष जवळजवळ 2010पासून राजकीय पक्षांमध्ये खूप उठबस आहे माझी. आमदार खासदारांबरोबर मी खूप वेळा उठतो बसतो. मी एका राजकीय पक्षाचा उपनेता आहे, त्याच्यामुळं त्यांच्या सगळ्या मिटिंग्स, मुख्यमंत्र्यांबरोबर बसणं आणि हे सगळं मी खूप जवळून पाहिलं आहे. अंतर्बाह्य मी आमदार खासदारांना ओळखतो, तर त्याच्यामुळं मला ना गुलाबराव आता जो दळवींनी मांडला आहे तो करताना मला अजिबातच त्रास नाही झाला. <laughs> हां, त्यामुळं मी ह्याचं एक नंबर ह्याचा घ्यायचा, म्हणजे ह्याचं थोडंसं मीठ घ्यायचं, त्याची थोडंसं गोडा मसाला घ्यायचा, त्याचं थोडं तिखट घ्यायचं, ह्याच्या 2 मिरच्या टाकायच्या, असं करून माझा गुलाबराव मी तयार केला.
बरोबर. हे वेगवेगळ्यांचे लकब किंवा काय काय घेऊन घेण्यापेक्षा.
त्यामुळे त्या सगळ्या ज्यांच्याबरोबर मी उठबस केले त्या सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे या गुलाबरावमध्ये. म्हणजे ते सगळे वाईट आहेत असं अजिबात नाही, कुठलाही चुकीचा अर्थ काढू नका.
त्याचं बाह्यांग.
मी हां बाह्यांग, मॅनरिझम्स, बोलणं, चालणं, वृत्ती आणि खलनायक माझ्या नशिबात पहिल्यापासूनच खूप आले.
हो, आणि खूप लक्षात पण राहिले देवराम खंडागळे.
हां, म्हणजे अगदी 2004-05ला जेव्हा मी 35-36 वर्षाचा होतो तेव्हा 60-65 वर्षाच्या म्हाताऱ्या देवराम खंडागळ्याची भूमिका मला आली. ती खूपच गाजली त्या काळात. हव्या होता त्या वादळवाटमध्ये. अतिशय सज्जन चांगल्या माणसाचा त्याचा रोल होता. आताही सेम तसंच आहे. <laughs> तो इथे सज्जन चांगला माणूस करतोय, मी खलनायक करतोय. ती कंटिन्युटी ठेवली आम्ही. <laughs> त्याच्यानंतर कुंकू मालिका आली, त्यातला परशु पण असाच भयंकर लोकांना आवडला. मग ते सारखं सारखंच खलनायक खलनायक खलनायक. त्या एक मधल्या एक 5-7-10 वर्षात मी खूप खलनायक केले. आणि मी गमतीनं सांगतो की मी जवळजवळ स्क्रीनवरती 22 बलात्कार केले. स्टेजवर करायची वेळ कधी आली नव्हती, तर ती या नाटकाने म्हणजे ती संधी मिळाली असं म्हणणं फारच घाणेरडं वाटेल ते, पण तो खलनायक सादर करायला मिळाला स्टेजवर, कारण रंगमंचावरचं सगळंच वेगळं असतं. आणि त्यामुळं गुलाबराव आवडतो लोकांना खूप. लोकांनी प्रचंड प्रेम केलं आहे. नथुराम काय झाले लोक, म्हणजे आत्ता ती एक गंमत आहे की नथुरामसारखी एक भूमिका किंवा सातत्याने एक सावरकरांवर बोलणारा व्याख्याता म्हणून एक वेगळी इमेज तयार झालेली आहे. तर हा माणूस एकदम गुलाबरावच्या भूमिकेत पटकन ते ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो, पण मग ते हळूहळू जसं ती भूमिका पुढे जाते तसं मग ते कॅरेक्टर आवडायला लागतं. आणि आश्चर्य पण वाटतं की यार sharad ponkshe हे कसं काय असं, म्हणजे मला या प्रतिक्रिया येतात नाटक संपल्यानंतर लोक हे तुम्ही कसं काय करता, पण सॉलिड करता, मग आम्हाला खूप आवडते, राग पण येतो, तुमचा जीव घ्यावासा वाटतो, स्टेजवरून गळा दाबावासा वाटतो, कारण अशा अनेक प्रतिक्रिया आहेत. त्यामुळे मजा आली, छान रंगले. आणि माझी टीम आहे ना, म्हणजे ह्या सगळ्यांचा मी खूप आभारी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा अतिशय जवळचा मित्र, 89 सालापासून आम्ही BSTमधले दोघं कलाकार आहोत.
वा.
आम्ही दोघंही तिथे नोकरीला लागलो, समवयस्क आहोत. प्रलय मयेकरांसारखा एक थोर नाटककार आमच्या वाट्याला आला, अरुण नलावडे सारखी अशी सगळी चांगली चांगली माणसं आली. आणि बेस्ट कला क्रीडा मंडळ त्यांचे तर आम्ही दोघं इतके ऋणी आहोत की काय विचारू नका, खरं सांगतो.
नाही, खरं आहे अगदी.
365 दिवसामधले 52 असतात रविवार, 52 असतात बँक हॉलिडे, म्हणजे 104 दिवस संपले. त्याच्यानंतरचे 104 110 दिवस आम्हाला दोघांना स्पोर्ट्स लीव्ह मिळायची. म्हणजे 365 दिवसात आम्ही कामावर किती गेलो असो ऑफिसमध्ये. तर जे काय आज आम्ही उभे आहोत ना, खरं सांगतो, म्हणजे याला अगदी हा 100% सहमत असेल की आमच्या या सगळ्या जे काही थोडंफार यश म्हणू आपण त्याला, त्याच्यामध्ये बेस्ट कला क्रीडा मंडळ आणि BSTच्या आम्हाला मिळालेल्या सर्व ऑफिसर्स, म्हणजे ही मुलाखतीमधनं ही संधी आहे मला की कृतज्ञता व्यक्त करण्याची, की मला मी हा क्लेरिकलला होता आणि मी इंजिनिअरिंगला होतो, तर आम्हाला जे साहेब मिळाले किंवा आम्हाला जे सगळे आमच्या बाजूबाजूचे लोक मिळाले त्या सगळ्यांनी एवढं एवढं सांभाळून घेतलं.
कृतज्ञता व्यक्त.
त्याच्यामुळं तुमच्याबरोबर लंच टाईममध्ये जेवणारा डबा उघडून तो sharad ponkshe आज मी इथं उभा आहे, तुमच्या सगळ्यांचे आभार म्हणून आज मी purush करू शकतोय.
वा, मला वाटतं तुमच्या सगळ्या कलाकारांची भट्टी इतकी छान आहे, त्यामुळे ते प्रेक्षकांना सुद्धा इतकं छान वाटतं बघायला.
त्यामुळे हा म्हणजे चंद्रकांत गोखल्यांसारख्या बाबांच्यावर मी काम केलंय.
हां.
मी 40-42 प्रयोग बॅरिस्टरचे केले, ज्याच्यात मी शांतू नावी करायचो.
वा.
तर बाबांच्या आणि आमची 50 वर्ष वयाने मोठा असलेला माझा एक मित्र होता. <laughs> हे मी अगदी हक्काने म्हणू शकतो. ह्याच्यात उद्दामपणा किंवा उर्मटपणा नाही आहे, कारण हेच मत माझं आणि पुष्कर श्रुतीचं पण आहे. कारण आम्ही दोघं त्याच्यात, तो मी शांतू नावी आणि तो गणोजी, तो घरातला गडगडी, असे आम्ही दोघं जण 75 रुपये नाईटवर <laughs> तेव्हा काम करत होतो. तेव्हा चंद्रकांत गोखले आमच्याबरोबर होते. एक क्षण पण त्यांनी असं वाटू दिलं नाही. त्यांची भूमिका करायला या नाटकात कोण, विचारच करावा लागला नाही मला. मग पटकन अविनाश आला. आणि मी अविनाशचं माझं रिलेशनच असं आहे की मी काहीही करायला गेलो, कुठलंही काही, की मला पहिली आठवण येते अविनाश, ऐश्वर्या, माझी आमचा विघ्नेश जोशी, अशी काही माझी ठराविक माणसं आहेत की ते कुठं सामावून घेता येतील का. आणि मी बंजारा सिनेमा केला, त्याच्यात मला अव्याला सामावून घेता आलं नाही. हां, त्याच्यात तसं रोल नव्हता. कसं आहे ना, शेवटी मला जरी इच्छा झाली उद्या तरी मी हिला शूर्पणखा म्हणून नाही ना घेऊ शकत, ही तशी दिसणार नाही ना, खूपच मेकअपवर खर्च होईल माझा. त्यामुळं त्या भूमिकेला तो कलाकार सूट होणं पण गरजेचं असतं. त्यामुळं अविनाशला तिकडे मला नाही काही करता आलं, पण ते डोक्यात होतं. मग नाटक आलं, म्हटलं चल यार ये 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 करणार.
त्यानिमित्ताने झालं.
मला 101% गॅरंटी होती, अफलातून ॲक्टर आहे मी, तुम्ही कोणी पाहिलंही नसतील ना अशी कामं मी पाहिलेली आहेत. काळोखाच्या सावल्या आम्ही जे 89ला प्रलमचं नाटक केलं, जे राज्यनाटक स्पर्धा गाजवली, प्राथमिक फेरी पण आणि अंतिम फेरी पण, त्या नाटकात यांनी जे काम केलं होतं ना, हरा म्हणजे, आणि मी मुलगा होतो त्याच्यात, हा बाप होता आणि मुलगा होतो, आणि आमची शरीरयष्टी उलटी होती तेव्हा, तो मस्त धष्टपुष्ट होता आणि मी आता तो आहे तसा मी असा होतो. <laughs> मग अनुपमाचं नाव माझ्या डोक्यात आलं. आम्ही शोधल्या बऱ्याच बायका, काही आमच्या नट्यांनी इतकं मोठं तोंड उघडलं नाईटचं की एकदम म्हणजे मी हतबलच झालो. म्हटलं नाही रे बाबा, हे सिनेमात पण कोण देणार नाही कुठं, म्हणजे एवढे पैसे दिले तर मी काय करू. मग नाही काय करावं सुचेना. आणि अचानक असं एक कलाकारांचा माझ्याकडे एक ब्रॉडकास्ट लिस्ट आहे, ते आपलं ऐला म्हटलं अनुपमा कशाला शोधतोय आपण, तिला फोन लावला, म्हटलं अनुपमा करशील काम आईचं, आणि माझं बजेट एवढंच आहे. ती म्हणाली शरद मी उद्या येते. आणि तिने रात्रीच मला त्या स्क्रिप्ट ज्या दिवशी मी तिला पाठवलं 2 दिवसांनी, त्या स्क्रिप्टवरती एक असं छान स्वस्तिक बिस्तिक काढून त्याचा एक फोटो बिटो काढून thank you Sharad असं मला
वा,
ते लक्ष्मीपूजनाच्या दिवशी याचा मला फोन आला.
इतका गोड मेसेज होता.
अरे वा वा.
बरोबर.
सो मी इतकी खुश झाले की माझं लक्ष्मीपूजन, माझं मतलब you made my Diwali असं मी त्याला तिथेच म्हटलं.
वा वा. पूजन. वा.
आणि ते इतकं मस्त झालं. ही आली स्पृहा, ही तर चिंटू आमची लहानपणापासून ओळखतो मी तिला. तर ही माझ्याबरोबर बऱ्याच प्रोजेक्टमध्ये होती, अग्निहोत्रमध्ये होती, आम्ही तिघांनी एकत्र नांदी केले नाटक, त्याच्यात होती.
बरोबर. हो,
लहानपण देखा देवामध्ये ही छान छोटासा रोल करायची, तेव्हापासून मी स्पृहाला माहिती आहे. पण मला ती अशी तरुण छान तो पेलेल पण रोल, कारण सगळ्या आम्ही सगळेजण आहोत, पण खरं सांगू हे नाटक पूर्णपणे अंबिकाचं आहे,
हो.
खरंय.
तिच्या एकटीच्या खांद्यावर आहे. आम्ही सगळ्यांनी अफलातून कामं केली, पण अंबिका ढेपाळली तर पुरुष खड्ड्यात, म्हणजे त्याला पुरावा, इतकी विचित्र परिस्थिती होईल. हां, आमच्यात पुरुषार्थ असून काही उपयोग नाही. या पुरुष नाटकातली स्त्री महत्वाची आहे आणि त्या भूमिकेसाठी मला विश्वास होता की ही करेल. आम्ही उंच माझा झोकामध्ये मी हिचं रमाबाई रानडेंचं काम बघितलेलं आहे, त्यामुळे ही म्हटली पोरगी करणार काम.
बरोबर.
आणि त्या करेक्ट वयाची होती ती, छान तशी ती कसं आहे, परत ती आपटे पण वाटली पाहिजे नाही का, ते भूमिकेला सूट पण व्हायला पाहिजे ना माणूस.
खरंय.
तुमचा अभिनय नंतर येतो, तुम्ही पहिल्यांदा आल्या आल्या हिला आम्ही पहिल्या 4 मिनिटात अंबिका म्हणून स्वीकारावं लागतं, मग अंबिकाचा अभिनय सुरू होतो.
स्वीकार. खरंय.
ह्याला अण्णासाहेब म्हणून स्वीकारावं लागतं, आदर्श शिक्षक म्हणून. आदर्श शिक्षक म्हणून मी जर आता नावं घेत नाही, पण कोणाला तरी उभा केला तर तो आधी वाटणार नाही, तो खूप चांगलं काम करेल, पण तो वाटला पाहिजे ना आदर्श शिक्षक. गुलाबराव मी आल्यावर मला ॲक्सेप्ट करणार लोक, मला माहिती आहे. तसं ही अनुपमा. आणि मग 2 पात्रांसाठी आमची चढावड होती, त्यासाठी मग आम्ही जरा ऑडिशन वगैरे घेतल्या, तरी नेहा ऑडिशनमधनं राजन ताम्हाणेंनी हिला सिलेक्ट केलं.
वा.
आणि तो ऑडिशनला पण आला होता, पण स्पृहाने त्याचं नाव मला आवर्जून सांगितलं होतं की शरद काका तू त्याचं बघ काम, तो चांगला. आता हिनी सांगते म्हणजे ही परत ही पण अशी अशी हे आहे एकदम जरा टोकदार आहे, त्यामुळे पटकन ती कोणाबद्दल चांगलं बोलेल असं नाही.
कळलं तुला?
त्याच्यामुळं
मी तुझ्या चांगलं बोललो.
तर त्याच्यामुळं ती 10-10 वेळा आणि 4-4 प्रत्येक फोनमध्ये तू त्याला खरंच घे शरद काका, बघ तू त्याला घे. म्हटलं हो. आता मग त्याला पण बोलवलं आम्ही आणि त्या ह्याच्यात अशी सगळी टीम तयार.
आणि तो स्पृहाचा योग्य निर्णय होता आणि त्याचं
वा
हां
ह्याने हत्तीचं सोनं.
सोनं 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 सोनं.
हां.
वा वा, खरंच.
आणि अगदी आमच्याकडे दोन आहेत अजून, रत्नपारखी आणि दुसरा
हा, संतोष पैठणे.
ऋषिकेश रत्नपारखी आणि
अच्छा,
असे अगदी छोटे छोटे म्हणजे
संतोष पैठणे.
बरोबर.
ये जा करणारी भूमिका आहे त्या. मग त्या मला विजय केंकरेंनी दोन मुलं पाठवली, ती पोरं इतकी गोड आहेत खरं सांगतो.
पण येजा म्हणजे अदरवाईज दिग्दर्शनाचं सगळं सहाय्य त्यांनी केलंय दोघांनी आणि सगळी प्रॉपर्टीची रिस्पॉन्सिबिलिटी ते
हो.
म्हणजे मोठी
सांभाळतात.
आणि सगळ्यात डेंजरस म्हणजे प्रॉन्टिंग करणं.
जबाबदारी ते खरंच.
काय कधी प्रॉम्प्टिंग
हा, ते तर फार भयानक असतं. प्रॉन्टरची अवस्था अशी असते की आम्ही विसरलो तालमीमध्ये, विसरल्यावर तो सांगत नाही, तर आम्ही त्याच्यावर दोन शिव्या देतो त्याला, अरे सांग ना जायला पटकन. तर पुढच्या वेळेला त्याला वाटतं आम्ही विसरलो, म्हणून तो सांगायला अरे गप मी पॉज घेतलाय, मी पाठ आहे मला. दोन्हीकडनं त्याची माती असते.
रिहर्सल प्रोसेस मधलं सांगतोय हा.
हा, तर हे सगळं हा, तर अशाच अवस्थेत बिचारा दोघांनी आम्हाला सगळ्यांना सहन केलं आणि तेही दोघं आता असते तर मजा आली असती, पण ते नाही आहेत आता.
तालमीचे सगळे किस्से.
तर अशा तऱ्हेने पुरुष ही भट्टी जमली आणि हे नाटक आज लोकांनी डोक्यावर घेतलं अक्षरशः.
ही सगळी भट्टी तुमची जमलेली आहे. वा,
स्वतःहून प्रेक्षक नाटकच्या दुसऱ्या दिवशी इमिजिएट फेसबुकवरती त्याचं स्वतःचं वाटेल ते परीक्षणं वगैरे लिहितायत आणि खूप मोठी गोष्ट आहे. असं एक नाटक म्हणजे फक्त विनोदीत नाटकं चालतात नाही, समस्याप्रधान नाटकं पण तेवढीच चालतात.
नाटकं.
मराठी प्रेक्षकांना रडायलाही तेवढंच आवडतं, धक्कातंत्रही तेवढंच आवडतं, त्यांना विचार करायलाही तेवढा नऊ रस त्यांच्या बाहेर आले पाहिजे, त्यासाठी मराठी प्रेक्षक धडपडत असतात. त्यामुळे अफलातून माझी अशी ही सगळी टीम आहे आणि आम्ही पुरुष जोरदार करत आहोत.
वा, जोरदार चालू आहे खरंच.
आणि आम्ही सुरुवातीला क्लासिक नाटक 50 प्रयोग छान करावेत असं होतं, पण इतका आम्हाला रेटा येतो आहे की प्लीज 50ला थांबू नका.
प्रतिसाद.
म्हटलं हे शेवटी मायबाप रसिक आहेत आमचे, त्यामुळं ते जर आम्हाला सारखं सांगतायत तर त्यांचं ऐकलं पाहिजे. त्यामुळं आम्ही हां हां नाही, त्यामुळं आता 50च नाही थांबणार आहोत आम्ही.
हा प्रश्न मी घेणारच होते की 50च का, तर त्याचंही उत्तर मिळालं.
आम्ही 50च्या पुढं अजूनही काही प्रयोग करू, निदान 2025 तरी आम्ही पुरुष नाटक करत राहू.
वा, म्हणजे पुन्हा एकदा रंगभूमी गाजवणार आहे.
तारखा द्या, तुम्हाला द्याव्या लागतील. हो.
नक्कीच.